बदलापूरच्या शाळेत बालिकांवर झालेल्या अत्याचार प्रकरणी जलदगती न्यायालयात खटला चालवून नराधमाला लवकरात लवकर शिक्षा केली जाईल अशी ग्वाही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे या प्रकरणाशी संबंधित कोणालाही सोडलं जाणार नाही असं त्यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत परिषदत्सितल या प्रकरणी वरिष्ठ सनदी अधिकारी आरती सिंग यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं हे पथक तपासात दिरंगाई झाली का किंवा इतर काही घटना लपवण्याचा प्रयत्न झाला का याचा तपास करेल जर त्यात कोणीही दोषी आढळलं तर त्याला सोडलं जाणार नाही असं म्हणाले झालेली घटना अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवी असून सरकार संपूर्ण संवेदनशीलतेनं हे प्रकरण हाताळत असल्याचंही ते म्हणाले जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे शाळेतल्या दोन अतिशय लहान मुलींना त्या ठिकाणचा सफाई करता ठेवलेला जो कर्मचारी आहे त्यांनी ज्या प्रकारे अत्याचार केलेला आहे ती अत्यंत अत्यंत निंदनीय आणि मन हिलावून टाकणारी अशा प्रकारची घटना आहे या घटनेचा एक मोठा उद्रेक देखील जनतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे आम्ही तात्काळ या संदर्भात सिनियर आय पी एस ऑफिसर आरती सिंग ज्या आय जी लेव्हलच्या ऑफिसर आहेत त्यांना नियुक्त केलेला आहे महिला आय पी एस अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत त्यासंदर्भात जी काही कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे या संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि आले कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी <coughs> तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल जितक्या जलदगतीनं पीडिता आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय देता येईल ते सरकार करेल जनआक्रोश समजण्यासारखा आहे दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी जनतेची मागणी आहे मात्र कायद्यानुसार जे करणं शक्य आहे ते करून दोषींना कठोर शिक्षा होईल हे सुनिश्चित करू असं फडणवीस म्हणाले हा अत्यंत संवेदनशील मुद्दा असून विरोधकांनी यावर राजकारण करू नये असं आवाहन त्यांनी केलं चिमुकल्या मुलींवरच्या अत्याचाराची ही घटना अत्यंत संतापजनक आणि दुर्दैवी आहे अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे या घटनेतल्या दोषींवर कठोर कारवाई केली जाईल कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं त्यांनी म्हटलंय कोणत्याही परिस्थितीत आपल्या लेकींना न्याय मिळालाच पाहिजे असंही पवार यांनी म्हटलं आहे